श्रीस्वामीसमर्थ. गुरुमाऊली म्हणतात, पेपरला जाण्यापूर्वी, परीक्षा चालू असताना पेपरला जाण्यापूर्वी घरातून बाहेर निघताना आपण आरशात चेहरा बघून जायचं. शिवलिंगावर एक बेलपत्र व्हावे. हनुमानाची मूर्तीला गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावे. गणेशाला वंदन करून मोतीचूर्ण लाडू प्रसाद द्यावा. कपाळावर केसरी गंधाचा टिळा लावून सोबत पिवळा रुमाल ठेवावे. गुरुमाऊली म्हणतात, परीक्षेला जाताना पिवळा रुमाल ठेवावे. पांढरा पोशाख घालावे. कच्चे दूध भातात घालून देवीला नैवेद्य दाखवावे. प्रसाद म्हणून आपण पण खावे. पेपरला जाण्यापूर्वी आपली तयारी तर आपण करायचीच आहे. गुरुमाऊली म्हणतात, काही सेवा अशी पण करा. पेपरला जाताना खिशात राई, मोहरी, राई म्हणजे मोहरी, हे मोहरीचे दाणे खिशात ठेवावे. पेपरला जाताना गुरुमाऊली म्हणतात, आपण स्वामींचे दर्शन घेऊन जावे. आपल्या मनात चांगले विचार येतात. आपल्याला पेपर सोडवण्यासाठी चांगली शक्ती येते. म्हणून आपण पेपरला जाण्यापूर्वी स्वामींचं दर्शन घेऊन पेपर लिहावे.